विचारधारेवर टीका होते. आम्ही काल पण छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्याच विचाराने जात होतो आणि आज सुद्धा आम्ही त्याच विचाराने जात आहोत. हे लक्षात ठेवा. ज्या वेळेला आमच्यावर टीका होत्या, तुम्ही बीजेपी बरोबर कसे गेलात, त्यावेळेला मला त्यांना सगळ्यांना विचारायचं, टीकाधारी टीका करणाऱ्या लोकांना, की आम्ही शिवसेनेबरोबर सुद्धा पक्षात गेलो, त्यावेळेला जर आमची विचारधारा जर कायम राहिली तर आज बीजेपी बरोबर आम्ही जर सरकारमध्ये गेलो असू तर आमची विचारधारा कायम राहणार आहे. यशवंतराव चव्हाणांनी जो रोडमॅप घालून दिलेला आहे महाराष्ट्राच्या विकासाचा, तो विकास करण्यासाठी आम्ही सगळे जे आहोत दादांच्या नेतृत्वाखाली कटिबद्ध आहोत. एक गोष्ट मला आपल्याला नक्की सांगितली पाहिजे, गेल्या काही महिन्यापासून आरक्षणाच्या बाबतीमध्ये फार मोठं वादळ उठल्यासारखं वाटतंय किंवा उठवलं जात आहे. आपण सगळ्यांनी एक लक्षात घ्या, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आपली पहिल्यापासूनची भूमिका आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. कायदा तयार केला, कायदा तयार केला, आपण पाठिंबा दिला. फडणवीस साहेबांनी फडणवीस साहेबांनी दुसरा कायदा केला, आपण पाठिंबा दिला. आपलं म्हणणं एवढंच आहे. आणि आता पंधरा आणि सोळा फेब्रुवारीला, पंधरा सोळा किंवा सतरा फेब्रुवारीला नवीन कायदा परत मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा येतो आहे. त्या कायद्याच्या पाठीमागे सुद्धा आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. आपलं म्हणणं एवढंच आहे की आपल्या बरोबर सर्व अनेक समाज आहेत, त्या समाजाला कुठेही दुखवता कामा नये. कारण पक्ष म्हणून पुढे जात असताना, समाज म्हणून पुढे जात असताना, देश म्हणून पुढे जात असताना आपल्या सगळ्या लहान सहान समाजाला बरोबर घेऊन पुढे जावं लागेल. लहान सहान समाज जिथे जिथे असतील आपल्या मतदारसंघात त्यांचे हात धरून आपल्याला बरोबर न्यावं लागेल. त्यावेळेला आपला विजयाचा मार्ग जो आहे सुकर होणार आहे. आपलं जे स्वप्न आहे अजितदादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पसंख्याक असतील, भटके विमुक्त असतील, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, ह्या सगळ्यांची शक्ती आपल्याला बरोबर घ्यावी लागेल. आणि ही जी आमची भूमिका आहे ही भूमिका सर्व पक्षांची आहे, सर्व नेत्यांची सुद्धा आहे, हे लक्षात ठेवा.
कुणावर अन्याय होता कामा नये. फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या विचारावर आपल्याला काम करावं लागेल. आपली जबान ही स्वच्छ आणि चांगली असली पाहिजे. पाय घसरला पडला तर उभं राहता येईल, पण आपली जीभ घसरली तर उभं राहणं कठीण होतं. शांततेनं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम तुम्ही कराल तर विजय हा निश्चितपणे तुमचा आहे. आणि त्यासाठी आपण ह्या बैठकीतून जाताना निर्धार करायचा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे निश्चितपणे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली नंबर एक ची भूमिका या महाराष्ट्रामध्ये बजावल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी सांगतो, मत सोच कि तेरा सपना पूरा होगा कि नहीं, मत सोच तेरा सपना पूरा होगा कि नहीं, हिम्मत वालों का इरादा कभी अधूरा होता नहीं. जिसका संघर्ष बड़ा होता है, जिसका संघर्ष बड़ा होता है, उसके जीवन में कभी अंधेरा होता नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भुजबळ साहेब. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब. जोरदार टाळ्यांनी आदरणीय तटकरे साहेबांचं स्वागत करायचंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
चांद्यापासून बांद्यापर्यंत असलेल्या माझ्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आलेल्या माझ्या तमाम युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दादा आपल्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब झालेलंच आहे. पण उद्याच्या भवितव्याच्या मध्ये प्रचंड ताकद उभी करण्यासाठी जो प्रचंड या ठिकाणी युवक मेळावा होतो आहे.